हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. इव्हनिंगची वेळ आहे, टायमिंग यावेळेत मी पाहिलेलं नाही. सकाळपासून धावपळ चालू आहे माझी, कारण उद्या हे जाणार आहे तिरुपतीला, तीच तयारी मी करत आहे. तर जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, अगोदरचा व्हिडिओ इथे स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर आतापर्यंत काय काय बनलेलं आहे, चिवडा बनलेला आहे, भजी बनलेली आहे. कशा पद्धतीने मी बनवली मेजरमेंटसहित शेअर केलेली आहे. अगोदरचा व्हिडिओ नाही पाहिला तर आताही बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर चिवडा आणि भजी हे तर बनलेलं आहे, यामध्ये भरपूर वेळ गेला माझा, म्हणजे 3 वाजता मी सुरुवात केलेली होती. आता टायमिंग भरपूर झालेला आहे, म्हणजे इव्हनिंगचे 6 तरी वाजले असावे. आता मी इथं रवा लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि रवा लाडू बनवण्यासाठी रवा आपल्याला एकदम बारीकमधला जो रवा येतो ना तो लागणार आहे, पण इथं भेटलेला नाही आहे. दीपकला म्हणत होता 3-4 दुकानं फिरून आला पण नाही भेटला. तर असं थोडासा मोठा आणलेला आहे, जसं उपमा वगैरे आपण याचं परफेक्ट बनवतो, पण लाडूसाठी तितका परफेक्ट नाही आहे. असो जे आहे ते आहे. आता पटकन लाडू बनवायला सुरुवात करू. आज सकाळपासनं ना थांबून ते थांबून पाय पण दुखत आहेत आणि भजी आणि चिवडा बनवण्यामध्ये भरपूर वेळही गेलेला आहे. त्यामध्ये ही ती कामही भरपूर झाली, तयारी खूप सारी झाली आणि दीपक दिनेश आहेत म्हणून थोडीशी हेल्प झाली, म्हणजे तितका कामाचा लोड आलेला नाही. तुम्ही म्हणतही होता की ताई दोघंही मुलं खूप गुणी आहेत तुझे, पूर्णपणे हेल्प करतात प्रत्येक कामात. तर होत आहे, प्रत्येक कामात मुलं माझी हेल्प करत असतात. लहानपणापासून मी सवय लावलेली आहे, अचानक मुलं शिकत नाहीत. लहानपणापासूनच मी त्यांना सवय लावलेली आहे की प्रत्येक कामात माझी हेल्प, त्यांच्या पप्पाची हेल्प ते करत असतात. तर असं इकडं लाडू कशा पद्धतीनं बनवत आहे मेजरमेंटसहित सांगणार आहे. तर 1 किलो रवा आहे, त्या हिशोबाने मी ते 1 वाटी तूप घेतलेला आहे आणि दोन्हीही कढया ठेवलेत, म्हणजे दोन्ही काउंटर मी कढाई ठेवलेली आहे, कारण कमी वेळामध्ये पटकन होऊन जावं. तर दोन्ही कढईमध्ये मी अर्धी अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा अर्धा किलो रवा टाकलेला आहे आणि दोन्ही कढईमध्ये व्यवस्थित परतून घेत आहे. म्हणजे आपल्याला कमी गॅसवरती सतत हे परतत रवा भाजून घ्यायचा आहे, एकदम कडक असा भाजायचा नाही आहे, कारण रवाचे जे कण असतात ते कडक झाले तर करकर लागतात, त्यामुळे जास्ती कडक आपल्याला भाजायचं नाही. आणि तूप एकत्रच मी टाकलेलं नाही आहे, अर्धी वाटी तूप मी 2 वेळा टाकलेलं आहे. अगोदर थोडंसं टाकून मी रवा भाजलेला आहे, नंतर आणखीन थोडंसं टाकलं आणि परतून घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये तुपाचा टेस्ट पण छान येईल.
तर 20 ते 25 मिनिट लागली मला 1 किलो रवा भाजण्यासाठी, म्हणजे दोन्ही काउंटर ठेवलेले होते मी. एक एक वेळा मी भाजले असते तर थोडासा वेळ मला जास्त लागला असता, पण मी दोन्ही काउंटर मी एकत्र भाजून घेतलेला 1 किलो रवा, म्हणून 20 ते 25 मिनिटांमध्ये पूर्ण 1 किलो रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. तितकं कडकी भाजायचं नाही, जसं उपम्याला आपल्याला भाजून घेतो ना तसं भाजायचं नाही आहे. लाडूसाठी रवा ना आपल्याला थोडाफार भाजून घ्यायचा आहे. 20 ते 25 मिनिट कमी गॅसवरती सतत परतत भाजून घ्यायचा आहे, तेव्हाच लाडू परफेक्ट बनतात. तर इकडे मी आता चाचणी बनवत आहे, त्यासाठी मेजरमेंट सांगेन. तर 1 किलो रव्यासाठी मी इकडं 0.75 किलो साखर घेतलेली आहे. हे जे भांडं आहे ना ते 1 किलोचं आहे, तर थोडंसं कमी घेतलं म्हणजे सपाट घेतलेलं आहे. 0.75 किलो साखर घेतलेली आहे आणि अर्धा लिटर पाणी टाकलेलं आहे. साखर छान विरघळली की नंतर आपल्याला एक सलग चमचा फिरवत ही चाचणी बनवून घ्यायची आहे. एक तारी चाचणी बनवायची आहे. चाचणी कशा पद्धतीने चेक करत आहे तर एक भांडं घेतले, ताट घेतले, त्यामध्ये थोडीशी चाचणी मी टाकलेली आहे आणि बघत आहे गार झाल्यानंतर. तर हे बघा अशा पद्धतीने तार बनत आहे. तर परफेक्ट चाचणी बनून तयार आहे. आता या प्रोसेसमध्ये गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण रवा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर रवा मोठा असल्यामुळे ना चाचणी खूप लवकर ॲब्झॉर्ब झालेली आहे यामध्ये. थोडासा बारीक रवा असला ना परफेक्ट लाडू हे बनतात. तर पूर्ण 1 किलो रवा मी चाचणीमध्ये टाकलेला आहे. छान मिक्स करून घेऊ आणि अगोदर अगोदर आपल्याला वाटेल हे मिश्रण थोडंसं सैल झालेलं आहे, लाडू बनणार नाही, पण थोडा वेळ झाकून ठेवायचं. बारीक रवा असला तर खूपच सैल होते, पण हे रवा थोडासा मोठा आहे त्यामुळे चाचणी खूप लवकर ॲब्झॉर्ब करून घेतलेले आहे. छान मिक्स केलेला आहे. आता यामध्ये टाकूया 1 चमचा इलायची पावडर, म्हणजे विलायची पावडर मी एकत्रच बनवून ठेवलेला आहे पॅकबंद डब्यामध्ये, त्याचा वास वगैरे जाणार नाही, कारण आपल्या घरी सतत गोड वस्तू बनतच असतात, मग त्यामध्ये टाकण्यासाठी विलायची पावडर लागते. आणि जेव्हाच्या तेव्हा आपल्याला विलायची पावडर वाटून घ्यायचं म्हणलं की थोडंसं प्रश्न पडतो, कारण विलायची ना लवकर बारीक होत नाही आणि एक दोन सीट असतात, जास्त नसतात, त्यामुळे मिक्सरमध्ये आपल्याला ते हे वाटतं म्हणजे होत नाही व्यवस्थित. त्यामुळे एक छटाक मी विलायची आणते, साखर टाकते त्यामध्ये आणि पावडर बनवून ठेवलेली आहे. तर 1 चमचा इथं विलायची पावडर टाकलेली आहे. छान मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे आपल्याला आणि परफेक्ट लाडू म्हणून तयार होतात. तर हे बसत नव्हतं ह्यावरती, तर थोडंसं मोठं झाकण मी ठेवलेलं आहे. आणि इकडे यामध्ये ड्रायफ्रूटही टाकायचे, तर आपल्याला आवडीप्रमाणे टाकू शकता. मी इकडं काजू घेतलेले आहेत, नंतर मी थोडेसे मनुके पण टाकणार आहे, आवडीप्रमाणे बदाम वगैरे आपण टाकू शकता. तर काजूचे अशा पद्धतीने तुकडे बनवून घेतलेले आहेत आणि मनुके हे पण मी यामध्ये थोडेसे टाकणार आहे आणि मिश्रणामध्ये टाकून मिक्स करून ठेवायचं आहे आपल्याला आणि लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणखीन रात्रीचा स्वयंपाकही मला बनवायचा आहे, खूप काही कामं आहेत, उद्या हे लवकरच निघणार आहे, तर तीही थोडीफार तयारी करायची आहे. भाकरी बनवायला थोडासा वेळ जास्त लागणार आहे, भाकरी पण याच वेळेत बनवून मी हडकत ठेवणार आहे. तर ड्रायफ्रूट यामध्ये टाकले, छान मिक्स केलेलं आहे. तर मिश्रण बघू शकता तुम्ही छान झालेलं आहे. तर लाडू बनवण्यायोग्य झालेलं आहे, गार पण झालेला आहे. आता व्यवस्थित लाडू याचे बनतील. तर एक लाडू मी तुम्हाला वळून वळून दाखवत आहे. थांबल्या थांबल्या पाय पण दुखत आहे, तर निवांत खाली बसून मी लाडू बनवणार आहे, कारण यामध्ये वेळही भरपूर लागणार आहे.
आणि देवाला दिवा पण लावायचा आहे. तर दिनेशला म्हणलं की देवाला दिवा वगैरे लावतो तोपर्यंत मी लाडू बनवून घेते. म्हणजे आता दीपक दिनेशला काही करायचं म्हणे, दीपक नाही आहे, तो बाहेर गेलेला आहे, दिनेश आहे घरामध्ये आणि त्याला थंडी खूप वाजायला लागलेली आहे. अचानकच म्हणत होता मम्मी खूप थंडी वाजत आहे, तर म्हणलं स्वेटर वगैरे घाल. मी किचनमध्येच आहे म्हणजे गॅसपाशीच आहे, तर थोडंसं गरम राहतं इथं, पण मुलं बाहेर जात असतात त्यामुळे ना त्यांना खूप थंडी वाजत आहे आणि थंडी वाढलेली पण आहे. 3-4 दिवस झालं तर अशीही थंडी वाजत आहे, एकदम काकडायला लागलेलं आहे. सकाळच्या सकाळी ना बाहेरची जेव्हा साफसफाई मी करते अंगणाची त्यावेळी बघावं एकदम काकडायला लागलेलं आहे. तरी पण दिवसभर मी किचनमध्ये असते त्यामुळे तितकं थंडी वाजते का गरमी होते तितकं काही समजत नाही. तर असो दिनेश देवाला दिवा लावलेला आहे, तुळशीला दिवा लावलेला आहे. आता मी लाडू बनवून घेते. तर दिनेशला म्हणलं थोडीशी हेल्प कर, म्हणजे यामध्ये गुठळ्याही झालेल्या आहेत, तर दिनेश गुठळ्या वगैरे मोडून देईल, तोपर्यंत मी पटकन लाडू बनवून घेते. आणि आता लाडूचं मिश्रण पण खूपच कोरडं झालेलं आहे. म्हणजे अगोदर जेव्हा लाडू वळायला घेतले होते त्यावेळी परफेक्ट बनत होते, पण आता एकदमच कोरडं झालेले आहे, कारण हे जे रवा आहे ना खूप मोठा मोठा होता, त्यामुळे चाचणी खूप लवकर ॲब्झॉर्ब करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने झालं ना एकदम कोरडं कोरडं. तर त्यावेळेत मी काय करते, थोडंसं दूध किंवा दुधावरची साय टाकायची आणि लाडू बनवायचे, परफेक्ट बनतात. पण ते लाडू खूप दिवस राहणार नाहीत, कारण आपण त्यामध्ये दूध किंवा दुधावरली साय टाकलेली आहे, त्यामुळे ते लाडू अगोदर खायला घ्यायचे. म्हणजे मी यामधले 4-5 लाडू ना दुधाची साय टाकून बनवलेले आहेत आणि मिश्रण खूपच सैल झालं ना लाडू बनतच नाहीत. मग त्यावेळेत काय करायचं तर थोडा वेळ फॅनच्या हवेत ठेवायचं आणि लाडू बनवायचे, परफेक्ट बनतात. तर असो लाडू बनवून झालेले आहेत. दिनेशने खायला पण घेतलेला आहे. म्हणजे दीपकला चिवडा आवडतो, दिनेशला गोड तितका आवडत नाही, तरी पण रव्याचे लाडू आवडीनं खातो. आणि आता किचनची अवस्था बघू शकता या वेळेमध्ये काय झालेली आहे. म्हणजे इतक्या सगळ्या रेसिपी बनवल्या, भांडे सगळे गोळा करून ठेवले आहेत. आता भांड्याचा ढिगारा लागलेला आहे, सगळे भांडे उचलून मी खाली ठेवलेले आहेत. आणि किचन काउंट स्वच्छ पुसून घेते एक वेळा, चहा बनवून घेते, खूप थकवा पण आलेला आहे, दूध काढायचं आहे. तर ही सगळी कामं करते. आणि हे रवा रवा खूप झालेली आहे सगळीकडे. अगोदर मी पूर्ण किचन काउंट स्वच्छ पुसून घेणार आहे आणि भाकरी बनवणार आहे. अगोदर भाकरीला भरपूर वेळ लागणार आहे, म्हणजे यांना पॅक करून देण्यासाठी भाकरी बनवायची आहेत आणि घरी आता जेवणासाठी भाकरी बनवायची आहेत मला. तर म्हटलं पटकन अगोदर भाकरी बनवून घ्यावे, मग नंतर मी भांडे वगैरे क्लीन करणार आहे एकत्रच. आणि बाबा, दीपक, दिनेश तिघांना जेवायला पण वाढणार आहे. आणि हे येतील थोडंसं लेट, म्हणजे आज रविवारचा उपवास आहे. दुपारी आमचं जेवण झालं नाही, सगळ्यांचं झालं, आम्ही जेवलो नाही, कारण मला कामही खूप होते आणि हे पण आले, नाश्ताही खूप लेट झालेला होता. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, पूर्ण 12 वाजलेले होते तेव्हा आम्ही सुशेला म्हणून खाल्लेला होता. त्यामुळे म्हणत होते जेवायला आता येणार नाही, संध्याकाळी आपण जेवण करू. म्हणत होते शेवग्याच्या शेंगाची भाजी खायची आहे आणि म्हणत होते मी स्वतः बनवतो, कारण तू दिवसभर ही कामं करून थकलेली आहेस, आल्यानंतर मी भाजी बनवतो, मग आपण जेवण करू. तर बघूया आता कधी येणार, कधी भाजी करणार, कधी मला जीव घालणार, त्यांचाच वेट करत बसणार आहे. पण अगोदर ही जी कामं आहेत ना ती आवरून घेणार आहे. तर भाकरी बनवून घेते, तोपर्यंत आणखीन भांडे आहेत. तर दीपक दिनेशला म्हणत आहे मी भाकरी बनवते तोपर्यंत तुम्ही जेवायला वाढून घ्या, बाबाला पण वाढा, कारण खूप थकवा आलेला आहे आता मला. दिवसभर खडी थांबून ही जी कामं मी केली ना खूप थकवा आलेला आहे त्यामध्ये. आणि त्यामध्ये ही ती खूप सारी कामं झाली. कपडे पण मी धुवून टाकलेले आहेत सगळे उद्या यांना देण्यासाठी, कारण सकाळी होणार नाही, ते खूप धावपळ होणार आहे. तर शाल, टावेल, नंतर या कुठले कपडे घालून जाणार ते सगळं मी बघितले. इस्त्रीचे कपडे काढून ठेवलेले आहेत.
तर ही सगळी कामं दिवसभरात झालेली आहे. तर आता मी पटकन भाकरी बनवलेली आहे. तितकं सेर आज केलेलं नाही, खूप थकवा आलेला होता, त्यामुळे पटपट भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. तर पूर्णपणे भाकरी बनवून घेतल्या आम्ही. बघू शकता यावेळी <laughs> किचन काउंट काय हालत झालेली आहे याची. भजी खाऊन, चिवडा खाऊन, भाकरी खाऊन खूपच बिघडलेले आहे. नंतर रवा लाडू पण बनलेले आहेत, त्यामुळे अशी अवस्था झालेली आहे. असो, भाकरी सगळ्या बनवल्या आणि इथंच ठेवणार आहे, म्हणजे छान गार व्हायला ठेवणार आहे मी. आणि थोड्या वेळानंतर बाहेर फॅनच्या हवेला टाकणार आहे, म्हणजे रात्रभर छान हडकले जातील आणि सकाळी सगळे हे पॅक करायचं आहे मला. तर इथंच ठेवलेलं आहे. अगोदर सगळे भांडे क्लीन करणारे, बघू शकता खालच्या साईडला सगळे भांडे ठेवलेले आहेत मी सगळे. आता किचन काउंटर घेते. अगोदर सगळं खरकटं काढलं, स्वच्छ धुवून घेतलं, मग भांडे मी क्लीन केले, तर घासलेले स्वच्छ धुवलेले आहेत आणि टोपलं टप्प भरलेलं आहे भांड्याचं, असं खाली उचलून ठेवलेलं आहे. आता हे जे पातेलं आहे ना, यामध्ये चिवडा बनलेला होता, ते पण मी घासून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेऊ. सगळं झाल्यानंतर किचन काउंटर वगैरे स्वच्छ धुवून घेते, कारण खूपच अशी झालेली ना, त्यावरती लाडू बनले, हे ते बनलं, त्यामुळे खूपच अशी झाली, चिकट चिकट झालेली आहे. तर एक वेळा स्वच्छ मी क्लीन करून घेते आणि जी भाजी वगैरे बनवायची आहे ना, हे आल्यानंतर बनवतील, तोपर्यंत मी बाकीची तयारी करते. कपडे आणून तर ठेवले पण घडी घातलेली नाही आहे, तर कपडे वगैरे घडी घालून ठेवते. आणि जे भांडे आहेत ते आता यावेळेत रॅकला लावत नाही, सकाळच्या वेळेत लावते, कारण जी त्याचं पाणी हडकत राहतं रात्रभर आणि सकाळी उठल्यानंतर मग अगोदर सगळे भांडे रॅकला लावते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करत असते. तर पूर्ण किचन काउंट मी स्वच्छ धुवून घेत आहे. हे जे टाईल्स आहेत ना वरच्या साईडचे एकदम व्हाईट अँड व्हाईट आहेत, ते पण खूप लवकर घाण होतात. काही रेसिपी बनली की पटकन त्यावरती उडतं, खूप लवकर घाण होतात. ते पण मी रोजच्या रोज क्लीन करते, कारण एक दिवसाला दोन दिवसाला केलं तर जमतच नाही. एकदम व्हाईट कलर आहे, कॉफी कलर असला ना तितकं हे होत नाही, पण व्हाईट कलरमध्ये ना खूप लवकर डाग दिसून येतात. रोजच्या रोज हे पण मी क्लीन करून स्वच्छ घासून पुसून घेत असते. तर बघू शकता किचन काउंट चकाचक झालेला आहे, एकदम फ्रेश फ्रेश, खूप छान वाटतं. किचनमध्ये आपण जास्त वेळ असतो, इथं जितकं क्लीन ठेवलं तितकं छान वाटतं, पण रेसिपी बनल्यानंतर परत आणखीन तसंच होतं ते. तर असो झालेले सगळे स्टँड, हे जे प्लेट आहे त्याचे स्टँड वगैरे ते सगळं लावलेलं आहे मी. आणि आता भाजीची तयारी करणार आहे. यांचा फोन आलेला होता, म्हणत होते लवकरच येणार आहे आज मी, सगळी तयारी करून ठेव, मी आल्यानंतर भाजी बनवणार आहे, शेवग्याची भाजी बनवणार आहे ते. तर तयारी तर मीच करत आहे. आता फोडणी द्यायला किती वेळ लागणार आहे तरी पण म्हणत आहे, तर म्हटलं ठीक आहे, सगळी तयारी करून ठेवते. जेव्हा आपण स्वतः तयारी करून करतो ना मग त्यावेळेत खूप म्हणजे टाईम लागतो, पण सगळं तयार असल्यानंतर भाजी बनवायला काही वेळ लागत नाही. जसं दीपक दिनेश मला तयारी करून देतात तसं मी आज यांच्यासाठी तयारी करून ठेवत आहे, आल्यानंतर भाजी बनवणार आहेत. तर इकडे लसूण जे आहे ना ते काढून ठेवलं. लसूण खूप महाग झालेला आहे, तर थोडाफार आणायला लावलेला आहे, पावशेर लसूण आणलेला आहे. तर त्यामधले मी दोनच लसणाचे हे म्हणजे एक 10-12 पाकळ्या सोलून ठेवलेल्या आहेत. आणि इकडं शेवग्याचे जे शेंगा आहेत एकदम बारीक बारीक. दीपक म्हणत होता मग मी या शेवग्याच्या शेंगाच कुठे भेटलेल्या नाहीत, म्हणजे दुपारच्या वेळेत गेला होता त्यावेळेत तर नव्हतेच, नंतर इव्हनिंगच्या वेळेत गेला त्यावेळेत भेटले, पण असे भेटले एकदम बारीक अशा आहेत.
तर असो जे आहेत ते आहेत. आज पतिदेवाची इच्छा आहे की त्यांना शेवग्याच्या शेंगाची भाजीच खायची आहे स्वतः बनवून. तर सगळ्या शेंगा ज्या आहेत ना मी सोलून ठेवल्या आहेत, म्हणजे पूर्ण सोलायचं नाही, अर्धवट सोलायचे अशा प्रकारे. तर सोलून ठेवलं, लसूण वगैरे सगळं सोलून ठेवलेलं आहे आणि चटणी पण वाटायला सांगितलेली आहे. काय काय खोबरं, शेंगदाणा, नंतर तीळ सगळं व्यवस्थित भाजून वाटून ठेवायचं आहे. आणि दीपक इकडे जेवायला वाढून घेत आहे. भाजी आहे तरी पण भजी खूप आवडते, सगळ्यांची फेवरेट आहे. तर एक ताई म्हणत होत्या, ताई तुझी भजी बघितल्यानंतर असं वाटतं की तिथंच यावं जेवण करावं. तर या ताई, तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी स्पेशल भजी भाकरी सगळं तयार आहे. तर दीपक भजी भाकर वाढून घेत आहे, तोपर्यंत मी सगळी भराभर करते, कारण गोड जेव्हा आपण ठेवतो ना अशा प्रकारे तर मुंग्या खूप लवकर येतात. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवत आहे, बघू शकता छान झालेले आहे. आता पटकन डब्यात भरून ठेवू आणि भाजीची पूर्ण तयारी करायची आहे. आणखीन मला तीळ, शेंगदाणे, खोबरं हे सगळं वाटायचं आहे आणि इकडं भजी आणि तेल पण कडवायचं आहे, ते एक लक्षात राहिलेलं नव्हतं. आता याच वेळी तेल पण कडवून ठेवणार आहे, म्हणजे भजीसोबत तेल असलं ना छान लागतं. भाकर, भजी आणि वरती कडवलेलं तेल, तर ते पण राहून गेलेले असो. आता शेवटला मी ते तेल वगैरे कडवून ठेवणार आहे, म्हणजे रात्रभर छान गार होत राहील. आता दीपक हेच तेल भजी भाकर घेतलेलं आहे जेवण्यासाठी आणि बाबांना पण वाढलेले, सगळ्यांचं जेवण चालू आहे. TV बघत बघत तोपर्यंत मी चटण्याची तयारी करत म्हणजे भाजीची तयारी करत आहे. तर शेंगदाणे इथं एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ बघू शकता तुम्ही खूप उडत आहेत. जसं मी गरम गरम तव्यावर तीळ टाकले सगळे उडून खालीच झालेले आहेत. म्हणजे आत्ताच ना पूर्ण किचन काउंट स्वच्छ मी क्लीन करून घेतलेलं होतं, परत तसंच झालेलं आहे. तीळ पूर्ण किचनवर उडलेले आहेत. तर असो तीळही व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता तर वाटीभर सुकं खोबरं मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि भाजून घेत आहे. म्हणजे जास्त वेळ भाजायचं नाही, थोडंसं डाग पडायला लागले की पटकन काढून घ्यायचं आहे. खोबरं खूप लवकर जळतं. तर हे सगळे जे मसाले आहेत आता बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला, यानंच जे भाजीचा टेस्ट असतो ना ते छान येतो. तर इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, मसाले थोडेफार गार झालेले आहेत. तर आता वाटून घेऊ पटकन आणि थोडा वेळ मी बसणार आहे. खूप थकलेले, खूप खूप थकवा आलेला आहे, तर सांगू शकत नाही तसं झालेलं आहे. तर असो कशा पद्धतीने यांनी भाजी बनवली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना, गुड नाईट.